नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. एकंदरीतच परिस्थिती आता अशी आलेली आहे की अमेरिका विरुद्ध भारत दोन्ही एकमेकांच्या विरोधामध्ये उभे टाकलेले आहेत. त्या सगळ्या लढाईमध्ये <clears throat> एक गोष्ट लक्षात ठेवा, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प ह्यांना स्वतःच्या जनतेला पटवायचे मी करतो ते बरोबर आहे म्हणून, आणि मोदीजींना भारतीयांना पटवायचं आहे की आपण काहीही वाकडं केलेलं नाहीये, काहीही बिनसेल अमेरिकेचं असं आपल्या हातून काही घडलेलं नाही. तेव्हा ही जी काही वैर धरलेला आहे ट्रम्पनी, हे त्यांच्या स्वभावानुसार धरलंय आणि त्याला आपण खतपाणी घातलंय, त्याच्यात तेल तूप ओतलंय त्या आगीमध्ये, असं भारताकडून अशी आगळीक झालेली नाही. माझ्या अंदाजाने दोन्ही नेत्यांच्या मागे जनमत तर व्यवस्थित आहे असं मी समजते. मग असं असेल तर ट्रम्प यांचं नेमकं लक्ष काय आहे याचा विचार करा. आणि अर्थातच असं म्हटलं जातं की जेव्हा सरते शेवटी ट्रम्प हे बिझनेसमन आहेत, त्यांना पैसा लगेच कळतो, त्यामुळे पैशाची खोट आली, उत्पन्नात घट झाली म्हटलं की माणूस हा ऍक्टिव्हेट होतो आणि मग त्याचे हात तुम्ही जेव्हा पिरगळता तेव्हा तो तुमचं ऐकायला सुरुवात करतो. त्यांच्या आयुष्यातले काही अनुभव असतील आणि त्यानुसार ते हे सगळे जी डावपेच आहेत ते खेळताना आपल्याला आता दिसत आहेत. प्रश्न कसा आहे तो बघा तुम्ही, की हे डावपेच जे आहेत ते एका देशाबद्दल चालतात, दुसऱ्याबद्दल चालत नाहीत, पण भारताबद्दल त्यांची सगळी गणितं चुकताना दिसतात. तेव्हा आता इथून पुढे जे काही ट्रम्प करतायत त्याचा रोख कशावरती आहे, त्याचा रोख कशावरती आहे याचा आपल्याला खरोखरच अत्यंत बारकाईने विचार करावा लागणार. तसा तो बघा, त्यांच्यासाठी नरेंद्र मोदी सरकार हे त्यांच्या पायातलं लोढणं झालेलं आहे. त्यांना मोदी सरकारशी डील करायचं नाहीये, कारण त्यांच्या लक्षात आलेलं आहे की कितीही तुम्ही दबाव टाका मोदी बदलणार नाहीये. ट्रम्प ते ट्रेड डील होणार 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 म्हणून मोठे डिमडिम वाजवले गेले, पियुष गोयल तिकडे गेले होते. तेव्हा माझी खरी अपेक्षाच नाहीये की ट्रेड डील होईल, कारण तुम्ही सगळ्याला हो म्हणलात तरी देखील तो पुढचा काहीतरी कचरपट्टी शोधून काढणार आहे. आणि त्यानुसार केवळ टेरिफ लावून ते थांबले नाही, मग त्यांनी काय केलं तर डायमंड इंडस्ट्री तुमची आणि त्यावेळेला टेक्स्टाईल इंडस्ट्री याला फार फटका बसला 50% टेरिफमुळे. ती फेज गेली. ती फेज गेल्यानंतर मग H-1B मोठा आघात होता, कारण त्यांना माहिती आहे की आज 4 ते 5 लाख H-1B जर का असतील तर कल्पना करा भारतामधला केवढा मोठा वर्ग आणि शिवाय तेवढेच विद्यार्थी आहेत आजच्या घडीला अमेरिकेमध्ये, असं धरलं तुम्ही तर साधारण जो मोदींचा समजला जाणारा मतदार आहे असा मतदार दुखावला जातो आणि त्याच्या मनामध्ये एक शंका येते की मोदी सरकार माझ्या हिताचं रक्षण करायला असमर्थ ठरलेला आहे. तेव्हा ती एक नाराजी जी पहिल्यांदा मी म्हटलं ती डायमंड बिझनेस हा गुजरात मधला जास्त करून, दुसरा टेक्स्टाईल पण गुजरातमध्ये, टेक्स्टाईल इतरत्र सुद्धा आहे. आता त्याच्यानंतर त्यांनी श्रिम्प्स वरती टेरिफ लावले. श्रिम्प्सचा एक्सपोर्ट असं समजत की साधारणपणे आंध्रच्या मधून जातो. आता आंध्रचे दोन भाग झाले, तेलंगणा आणि हे, पण दोन्ही याच्यामधून श्रिम्प्सची एक्सपोर्ट होत असतो आणि तो अमेरिकेला जात असतो. तेव्हा श्रिम्प्स वरती जेव्हा कुऱ्हाड कोसळली तेव्हापासून मी विचार करते की हे नेमकं काय चाललंय. मोदी सरकार जर का नको असेल त्यांना तर त्याला ते कोसळायला पाहिजे. ते कोसळवायचं तर हे राहुल गांधीवर हे सगळी माकडं त्यांनी सोडलेली आहेत, इथे जाळपोळ कर, तिथे जाळपोळ कर, हिंसा, आंदोलन, जणू काही असं चित्र निर्माण करतील की भारतामध्ये इन्व्हेस्टमेंट करणं अजिबात सुरक्षित नाहीये, देश सुरक्षित नाही, देशामध्ये संपूर्ण हिंसक घटना घडतायत. हे वातावरण, कारण त्यांना माहितीये 100 शहरात अशा दंगली त्यांनी घडवून आणल्या तरी देखील मोदी सरकार त्याच्यामुळे पडणार नाहीये. मग उद्योगधंद्यांनी तिथे जाऊ नये, परदेशी गुंतवणूक भारतात येऊ नये म्हणून ही पावलं उचलली जात आहेत. आता त्याच्या जोडीला त्यांनी काय केलंय, हे निर्बंधांचं तर गणित आपण बघितलं. मग ट्रम्प पूर्ण जे मोदी सरकार आहे ते मोदी सरकार पाठिंब्यावरती चाललेलं आहे, कारण भाजपचे फक्त 240 खासदार आहेत. उर्वरित जी किमान 32 मतं जी आहेत ती त्यांना बाहेरून घ्यावी लागत आहेत. त्यातला मोठा एक घटक आहे तो अर्थातच चंद्राबाबू नायडूंचा. नायडूंचा जो तेलगू देशम पक्ष आहे त्या पक्षावर एकंदरीत आज म्हटलं तर मोदींची भिस्त आहे आणि चंद्राबाबूंना पितवण्याचे आणि त्यांना बाहेर काढण्याचे अनेक प्रयत्न झाले आजपर्यंत.
एक म्हटलं जातं की चंद्राबाबूंची आणि चर्चची जवळीक होती, तेव्हा चर्चच्या माध्यमातून चंद्राबाबूंना पटवण्याचा प्रयत्न झाला की तुम्ही या सरकारमधून बाहेर पडा. पण चंद्राबाबू अजूनपर्यंत ठाम राहिले. त्यांनी मोदी सरकारने त्यांना बऱ्याच मोठ्या प्रमाणावरती आर्थिक सहाय्य दिलंय. त्यांच्यासाठी हैदराबाद हे जे शहर आहे ते शहर तेलंगणाला मिळालं, त्याच्यामुळे नव्या आंध्रासाठी त्यांना नवी राजधानी बनवायची, तर अमरावती शहराचा विकास जो आहे ते मोठं काम होतं आणि त्यासाठी मोदींनी भरघोस मदत केली आहे. त्याच जोडीला त्या अमरावती शहराच्या जवळ क्वांटम प्रोजेक्ट म्हणून एक प्रोजेक्ट राबवलं जातंय, ज्याच्यामध्ये अत्यंत प्रगत ॲडव्हान्स अशा पद्धतीचं टेक्नॉलॉजी आणि सायन्स, इंजिनिअरिंग ह्या फील्डमधल्या कंपन्यांनी तिथे यावं, तिथे संशोधन करावं, वेगवेगळे स्टार्टअप्स बनवावेत, अशी एक ती योजना चंद्राबाबूंनी आखली. चंद्राबाबूंचा एक कल जो आहे तो आपण पहिल्यापासून माहिती आपल्याला. IT इंडस्ट्रीकडे त्यांनी अगदी खूप वर्षांपासून लक्ष दिलेलं आहे. बिल गेट्सनी स्वतः त्याच्या मुलाखतीत सांगितलेलं होतं की इतर राज्यांचे मुख्यमंत्री मला येऊन भेटायचे, आमच्या राज्यात या, गुंतवणूक करा. पण चंद्राबाबू मला भेटायला आले तेव्हा त्यांच्या हातात लॅपटॉप होता आणि बिल गेट्स इम्प्रेस झाले की जो मुख्यमंत्री स्वतःच लॅपटॉप हँडल करतोय तेव्हा त्याला ती झेप आहे, त्याच्याकडे ती दृष्टी आहे असं. आणि मग त्याच्यानंतर त्या काळामधलं हैदराबाद आणि तिथे सगळी IT industry कशी आली, गुंतवणूक आली, तो सगळा इतिहास आहे. तेव्हा चंद्राबाबूंचं नाव जे आहे ते जसं चर्चशी जोडलं गेलंय तसं टेक्नॉलॉजीशी जोडलं गेलेलं आहे. तेव्हा टेक्नॉलॉजी ह्या विषयावरती जेव्हा अमेरिका आज पावलं उचलताना दिसतं तेव्हा निश्चितपणे पुन्हा एकदा चंद्राबाबू त्या वादळाचं लक्ष आहे, डोळा त्यांचा चंद्राबाबूंवरती आहे, आपल्याला विसरता येत नाही. हे H-1B controversy जे आहे, आजच्या घडीला H-1B जे आहे ते एक काळ होता 2004-5 सालापर्यंत, त्या काळातला जो आंध्र प्रदेश होता त्याच्यातले मोठ्या प्रमाणावर कम्मा कम्युनिटीचे लोक आणि इतर सुद्धा हे अमेरिकेत जाऊन स्थायिक झाले होते. पोस्ट ग्रॅज्युएशन करायचं आणि तिथे वास्तव्य करायचं असा प्लॅन घेऊनच ही मंडळी तिकडे जात होती. आणि जी सुरुवातीला गेली त्यांनी तिकडे स्टार्टअप्स तयार केले कॅलिफोर्नियाच्या व्हॅलीमध्ये आणि सिलिकॉन व्हॅली म्हटलं जातं त्याला, आणि मग त्याच्यामध्ये ही मंडळी सामावून घ्यायची. त्या अनेक गोष्टी त्यावेळी झाल्या आणि या सगळ्याला चंद्राबाबूंनी राजकीय एक प्रकारचा आश्रय दिलेला होता. आजच्या घडीला ते जे सगळे तिकडे गेले आणि तेव्हाचे स्टार्टअप हे आता मोठी झालेली माणसं आहेत. H1B वरती तुम्ही ज्या वेळेला घाला घातला तेव्हा केवळ त्या कॅन्डिडेट्सवर घाला पडलेला आहे असं नाही. म्हणजे हे जे 3-4 लाख लोक आजच्या घडीला काही केवळ आंध्रामधून जात आहेत असं नाही, देशाच्या विविध राज्यांमधून तिथे लोक पोचलेले आहेत, हे निर्विवाद सत्य आहे आता. आणि पूर्वीसारखं कदाचित त्याचं प्रमाण जे आंध्रांचं जास्त होतं तसंही आज राहिलेलं नाही. पण ते H1B ज्या IT कंपन्यांमध्ये काम करतात त्या कंपन्यांना सुद्धा नुकसान आहेच, कारण त्यांना जर का नव्याने H1 करायचा झाला तर $1 लाख भरायचे आहेत. ट्रम्पच्या सरकारकडून स्पष्टीकरण येईपर्यंत केवढा मोठा गदारोळ झाला होता तुम्हाला आठवत असेल की दरवर्षी भरा प्रत्येक H1 साठी. हा तो तर फारच मोठा आघात होता. आणि असं म्हणतात की ह्या ज्या सगळ्या बिग टेक कंपन्या आहेत त्यांनी फोन करून ट्रम्प सरकारला सांगितलं, अरे तुम्ही काय करताय सगळं, आम्हाला सगळं इथे गुंडाळावा लागेल गाशा आमचा. हे फोन गेल्यानंतर मग ती पॉलिसी जी आहे ती फिरली आणि त्यांनी नव्या H1 ला फक्त लागू आहे, जुन्या H1 ला लागू नये म्हणून स्पष्टीकरण आलं. याचाच अर्थ असा की IT इंडस्ट्रीचा दबदबा अमेरिकन राजकारणात होता म्हणून आपण वाचलो एक प्रकारे, पण ह्याच IT इंडस्ट्रीजमध्ये त्या काळामध्ये गेलेले जे लोक होते ते आज मालक म्हणून वावरतायत, मोठे मोठे मॅनेजरियल पोस्ट आहेत, CEO पर्यंत काही पोचलेले आहेत. सत्या नडेला हे त्याचं उदाहरण आहे मायक्रोसॉफ्टचं. त्यामुळे IT industry आणि चंद्राबाबू यांची जी लिंक आहे ती लिंक अतिशय मजबूत आहे. ती मजबूत कशी आहे हे मला माहिती नाही, मी सांगू शकत नाही त्याच्याबद्दल. म्हणजे चंद्राबाबूंचे जर का त्याच्यामध्ये प्रचंड इन्व्हेस्टमेंट असतील तर ते मी सांगू शकणार नाही, कारण अर्थातच त्यांच्या नावाने ती गुंतवणूक असेल असं आपल्याला म्हणता येणार नाही. पण ती कशा प्रकारे त्या सगळ्या फिरवल्या गेल्या ह्याची मला कल्पना नाही. एक काळ होता जेव्हा सत्यम कॉम्प्युटर्स आणि त्याचा सगळा घोटाळा ह्याच्यामधून काय काय झालं तुम्हाला आठवत असेल, तेव्हा एकात एक एकात एक एकात एक, ज्याला म्हणतात ना व्हील्स विदिन व्हील्स, तशी ही परिस्थिती आहे. आणि जर का चंद्राबाबू चर्चचं म्हणून ऐकत नसतील आणि हे म्हणून नसेल तर त्यांच्यावरती आर्थिक दबाव आणा, आणि आर्थिक दबावाखाली मग ठीक आहे, तू तुझा आर्थिक कणा मोडून काढतो, तू पहिला तुला नष्ट करतो, तू जमीनदोस्त झालास आणि तुला व्हायचं नसेल तर पाठिंबा काढून घे, आणि जमीनदोस्त असा झालास तर चालेल, इंद्राय स्वाहा तक्षकाय स्वाहा, मी चाललो पुढे. आणखी कुठचा नवा जो कोणी बळी, त्यांच्याकडे लिस्ट तयार आहे, त्यांनी अंबानीला टार्गेट केलं, त्यांनी अदानींना टार्गेट केलं. चंद्राबाबूंबरोबर मी असं म्हणेन की हा सगळा आर्थिक दबाव सुद्धा सोसून चंद्राबाबू उभे राहिलेले दिसतात आणि ते अजूनही बदले नाहीयेत अमेरिकेला. आणि म्हणून एक दुसरी चाल खेळली गेली जी कदाचित तुम्ही नोंद घेतली असेल, घेतली नसेल सुद्धा, पण अमेरिकेच्या दूतावासामधल्या एक ऑफिसर विल्यम्स या कोणाला भेटल्या आठवते तुम्हाला? ज्युनियर NTR ला भेटल्या. ज्युनियर NTR हा एक कलाकार आहे आणि त्याला फिल्म्स बनवण्याचा एक शौक आहे म्हणा तुम्ही, आणि नाव पण आहे त्याचं. तेव्हा त्या सगळ्यासाठी तुम्हाला काय मदत पाहिजे असेल, कारण असं म्हणतात की त्यांनी अमेरिकेची मदत घेतली किंवा त्यांचं शूटिंग सगळं तिकडे त्यांनी केलं असेल अमेरिकेमध्ये, तेव्हा त्यांचं सगळं हे उद्योग व्यवसाय कसा चाललाय, त्यांना अमेरिका काय मदत करू शकेल वगैरे वगैरे सांगण्यासाठी म्हणून ह्या दूतावासामधल्या अधिकारी विल्यम्स या ज्युनियर NTR ला भेटायला गेल्या, अशी बातमी काही पूर्ण. याचाच अर्थ असा की कदाचित चंद्राबाबू जर का सरळ सरळ ऐकत नसतील तर तेलुगू देशममध्ये सुद्धा फूट पाडा, आणि ती फूट पडली, ती फूट जर का पडली तर पुन्हा एकदा मोदींना हवे असलेले 32 जे खासदार कमी पडतायत त्याच्यामध्ये मोठी घट होऊ शकते, त्याच्यात मोठी घट होऊ शकते. आणि म्हणून चंद्राबाबू बदलत नसतील तर मग त्यांचा पक्ष फोडायला लागेल, आणि तो पक्ष फोडण्यासाठी म्हणून आता ती पावलं कदाचित उचलली जाऊ शकतात. हे सगळे व्हील्स विदिन व्हील्स मी जे म्हणते ते पेचावर डाव, डावावर पेच, शह काटशह ही परिस्थिती चालू राहणार आहे. आणि you need nerves of steel, nerves of steel. तुम्हाला जर का ते सामोरं जायचं असेल परिस्थितीला तर तुम्हाला पोलादाहून अधिक समर्थपणे उभं राहावं लागेल, कठीण होऊन उभं राहावं लागेल. आजच्या घडीला चंद्राबाबू हे टार्गेट आहेत हे आपल्याला विसरता येत नाही. चंद्राबाबू जर का ढेपाळले तर मोदी ढेपाळतील हे लक्षात. त्याचे जे पॉलिटिकल जे काही रिपरकशन्स आहेत ना ती आज तुम्ही सांगू शकणार नाही. हा काय असं झालं तर मोदी सरकार जर का ढेपाळलं तर मग ठीक आहे, मोदी परत निवडून येतील. एवढंही सोपं नाहीये, एवढं लक्षात घ्या तुम्ही, एवढंही सोपं नाहीये. मी परवाच या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या कोर्टात नेल्या जातात आणि कोर्टामध्ये काय होतं आणि काय होत नाही याच्यावरती एक व्हिडिओ आपण केलेला होता, तेव्हा कल्पना करू शकता तुम्ही, हे सगळं इतकं सोपं असतं असं नाहीये, इतकं सोपं नाहीये. म्हणजे जोपर्यंत तुम्हाला घटनात्मक मार्गाने काहीतरी करायचंय तोपर्यंत मोदी परत जिंकतील हा हायपोथिसिस बरोबर असतो. पण बांगलादेशात तसं झालं का? निवडणुकीतून निवडून आलेले युनुस तिकडे बसलेले नाहीयेत सत्तेवर. नेपाळमध्ये निवडणुकीतून निवडून आलेल्या कार्की बसलेल्या नाहीयेत सत्तेवर, लक्षात ठेवा. आणि पाकिस्तानची पण तीच परिस्थिती आहे. एकंदरीत सगळी सूत्र जी आहेत ती मुनीरच्या हातात गेलेली आहेत, ते सुद्धा निवडून आलेले नाही. असो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्या. नमस्कार.